प्रवरा माध्यमिक विद्यालय कोल्हार खुर्दचा निकाल पंच्याण्णव टक्के. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील पद्मभूषण उपाधीने सन्मानित प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था प्रवरानगर संचलित प्रवरा माध्यमिक विद्यालय कोल्हार खुर्द इयत्ता दहावीचा निकाल पंच्याण्णव टक्के लागला आहे. यामध्ये कृष्णा गीताराम राऊत या विद्यार्थ्याने शहात्तर दशांश साठ टक्के मिळवून प्रथम, ईश्वरी अंकुश कानडे शहात्तर टक्के गुण मिळवून द्वितीय, तर प्राप्ती प्रदीप भोसले एकाहत्तर दशांश चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नान्नोर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच शिक्षकवृंदांनी अथक परिश्रम घेतल्याने विद्यालयाची उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सर्व सदस्य यांच्यासह ग्रामस्थ, पालक यांनी अभिनंदन केले आहे.